विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत संख्या समसंबंध किंवा सहसंबंध अर्थात नंबर अॅनालॉजी हा घटक पाहतोय. आपण रोजच्या व्हिडिओमध्ये दहा प्रश्न याप्रमाणे प्रश्नाचं स्पष्टीकरण पाहतोय. आजचा आपला जो पहिला प्रश्न आहे तो आहे सात सॉरी नऊ या संख्येचा सात या संख्येशी ज्या पद्धतीचा संबंध आहे त्याच पद्धतीचा संबंध ऐंशी या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. पर्याय अठ्ठेचाळीस, पन्नास, अठ्ठ्याहत्तर आणि ब्याऐंशी इथे दिलेले आहेत. आता आपण आतापर्यंतचे जे व्हिडिओ पाहिले त्याच्यापेक्षा थोडासा वेगळ्या स्वरूपाचा हा प्रश्न आहे. इथं संबंध जोडत असताना आपल्याला या दोन संख्यांचे संबंध जोडून जर पाहिलं तर पहिली संख्या आपल्याला तीनचा वर्ग दिसते आणि दुसरी संख्या आपल्याला दोनचा घन वजा एक दिसते. त्याच पद्धतीनं जर बघितलं तर इकडली पुढे पहिली संख्या ऐंशी ही पूर्ण वर्गसंख्या नाही, म्हणजे वर्गसंख्या या पद्धतीनं जर आपण गेलो तर आपलं उत्तर चुकणार आहे. त्यानंतर आपण असा विचार केला की नऊचा आणि सातचा यांच्यामधील फरक काढला तर तो फरक आहे दोनचा. पहिली संख्या मोठी आहे म्हणजे ऐंशी आणि ऐंशीपेक्षा दोन न छोटी असणारी संख्या अठ्ठ्याहत्तर, अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर निघेल. परंतु हा प्रश्न थोडासा संभ्रम निर्माण करणार आहे. मग अठ्ठ्याहत्तर प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे का हा जर विचार केला तर ते उत्तर बरोबर आहे, कारण आपण जे इथं लॉजिक लावले त्या लॉजिकप्रमाणे दुसऱ्याही संख्येला जे लॉजिक लागले. इथं या प्रश्नात थोडासा दुसरा लॉजिक लावल्यानंतर उत्तराचा क्रम पर्याय दुसरा मिळतोय. प्रश्न आपण समजून घेऊ. जर या दोन संख्यांचा पुढच्या क्रमाने दोन संख्याशी संबंध जोडला म्हणजे नऊचा वर्ग एक्क्याऐंशी वजा एक अशी पुढची संख्या घेतली आणि सातचा वर्ग एकोणपन्नास वजा एक पुढची संख्या घेतली. परंतु मित्रांनो, नंबर अनालॉजीच्या प्रश्नामध्ये या दोन संख्यामधला संबंध शोधून या दोन संख्यामधला संबंध शोधायचा असतो. क्वचितच या दोन संख्यांचा सलग संबंध या दोन संख्याशी जोडला जातो, जो की आपण आता जोडलाय. या पद्धतीने आपलं उत्तर अठ्ठेचाळीस आलेलं आहे. परंतु या दोन संख्यांमधील संबंध शोधून पुढच्या दोन संख्येचा संबंध शोधायचा असेल तर आपलं उत्तर अठ्ठ्याहत्तर असायला हवं आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर अठ्ठ्याहत्तर हा पर्याय योग्य आहे. यानंतर आपण पुढचा दुसरा प्रश्न पाहूया.
दुसरा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर जो दुसरा प्रश्न आहे तो असा आहे बघा. सात या संख्येचा एकशे तेहतीस या संख्येशी ज्या प्रकारचा संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध नऊ या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला दिलेल्या चार पर्यायापैकी अर्थात एकशे सत्तेचाळीस, नव्याण्णव, एकशे एकाहत्तर आणि एकशे अठ्ठावन्न यापैकी असणार आहे. आता आपल्याला सात आणि एकशे तेहतीस यामधील संबंध सुरुवातीला शोधायचा आहे. तर सातचा वर्ग जर केला तर तो आपल्याला एकोणपन्नास मिळतो. एकोणपन्नास गुणिले तीन जर केलं तर आपल्याला मिळतात एकशे सत्तेचाळीस आणि एकशे सत्तेचाळीस म्हणून या सातची दुप्पट वजा केली तर आपल्याला एकशे तेहतीस मिळतात. म्हणजे आपण काय केलं, सातचा वर्ग केला, त्याला तीन न गुणलं आणि त्या उत्तरातून पुन्हा चौदा वजा केलं, म्हणजे याची दुप्पट वजा केली. त्याप्रमाणे आपण नऊचा वर्ग केला एक्क्याऐंशीला, एक्क्याऐंशीला जर आपण तीन न गुणलं तर आपल्याला मिळतात दोनशे त्रेचाळीस. या दोनशे त्रेचाळीसमधून याची दुप्पट वजा केली तर आपल्याला मिळाला पाहिजे दोनशे पंचवीस, परंतु दोनशे पंचवीस आपल्या पर्यायामध्ये उपलब्ध नाही. म्हणजे आपण हा जो विचार करतोय तो काय आहे, चुकीचा आहे. मग सात पासून आपल्याला एकशे तेहतीस पर्यंत जर पोचायचं असेल तर काय करावं लागेल, तर बघा, जर आपण सात या संख्येला वीस न गुणलं तर आपल्याला एकशे चाळीस म्हणजे या एकशे तेहतीसच्या जवळची संख्या मिळते. या एकशे चाळीस मधून मूळचे सात जर आपण वजा केले तर आपल्याला एकशे तेहतीस मिळतात. त्याच पद्धतीनं आपण नऊला वीस न गुणिले केलं, इथं वीस न गुणलं होतं म्हणून इथंही वीस न गुणलं तर आपला गुणाकार मिळतो एकशे ऐंशी. आता इथं सात वजा केलं होतं म्हणजे इथं किती वजा करावं लागणार, नऊ वजा करावं लागणार. आणि मग एकशे ऐंशी मधून जर आपण नऊ वजा केले तर आपल्याला मिळतील किती, एकशे एकाहत्तर. मग या पद्धतीने विचार केल्यानंतर एकशे एकाहत्तर आपल्याला मिळालेत. मग एकशे एकाहत्तर आपल्याला उपलब्ध पर्यायामध्ये आहे का पर्याय, तर आहे. पर्याय क्रमांक तीन हा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर मिळेल. यानंतर आपण पुढचा तिसरा प्रश्न पाहूया. लिहून घेऊ बाळा. याच प्रश्नाचं उत्तर आपण आपल्या विद्यार्थ्यांना सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या पद्धतीने निघते का बघूया. चला, त्याचं असं म्हणणं आहे की सुरुवातीला दिलेले जे सात आहे आणि त्याच्यासमोर दिलेले जे अंक आहेत त्यांची जर बेरीज केली तर आपल्याला सातच मिळतात. म्हणजे इथं नऊ दिलंय, ज्या पर्यायातील अंकांची बेरीज नऊ येईल तो पर्याय या प्रश्नासाठी उत्तर असेल. एक आणि चार पाच, पाच आणि सात बारा होतात, हे नऊ व्हायला पाहिजे नाही. नऊ नऊ अठरा होतात, हे नाही. एक आणि सात आठ, आठ अधिक एक नऊ, इथं नऊ होत आहेत. आणि पंधरा आठ पाच तेरा आणि चौदा, इथं चौदा होतात. म्हणजे पर्याय क्रमांक तीन मध्ये एक अधिक सात अधिक एक जर केलं तर आपल्याला नऊ मिळत आहेत. अशा पद्धतीनं आपला पर्याय क्रमांक तीन हा या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे. पुढचा प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आतापर्यंत जेवढे आपण पाहिले शंभरपेक्षा जास्त प्रश्न पाहिलेत, त्याच्यात सर्वात वेगळा प्रश्न आपल्या समोरचा आजचा आहे. नऊ गुणिले दोन या संख्येचा संबंध नऊ गुणिले नऊ नऊ या संख्येशी आहे. त्याच प्रकारचा संबंध नऊ गुणिले पाच या संख्येचा कोणत्या संख्येशी असेल? आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्यायासाठी आपल्याला नऊ गुणिले आठ, नऊ गुणिले सहा, नऊ गुणिले चार आणि नऊ गुणिले सात असे पर्याय दिलेले आहेत. आता जर आपण संख्यांचं निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल नऊ गुणिले दोन हा पहिला गट आहे आणि दुसरा गट जो आहे तो नऊ गुणिले नऊ आहे. हे नऊ दोन्हीकडे कायम कायम आहे, कॉमन आहे. हे दोन आणि इकडं सात आलेत, म्हणजे दोन आणि सात मध्ये दोन आणि नऊ मध्ये सातचा फरक आहे किंवा सातची वाढ आहे. त्या पद्धतीने आपण इथं जर केलं नऊ गुणिले पाच आणि नऊ गुणिले पुन्हा पाच पेक्षा सात न मोठी संख्या बारा, परंतु उपलब्ध पर्यायामध्ये आपल्याला बारा उपलब्ध नाही. म्हणजे आपण आता जो विचार करतोय तो चुकीचा आहे. मग आपल्या बरोबर उत्तराकडे कसं जायचं आहे बघा, खूप सोपं आहे. फक्त आपण विचाराची दिशा आपली कशी असते त्याच्यासाठी मी तुम्हाला हे सांगितलं होतं. इथं बघा, पहिल्यांदा आपल्याला नऊ गुणिले दोन दिलंय, त्याचा जर गुणाकार केला तर आपल्याला मिळतो अठरा. त्याच्यानंतर नऊ गुणिले नऊ जर केलं तर आपल्याला मिळतात एक्क्याऐंशी. आणि मग आता या दोन्हीचं निरीक्षण केल्यावर काय होतं बघा, यातील स्था अंकांची स्थानं बदललीत, अंकांची स्थानं बदललीत. त्याच पद्धतीने मग आपण बघूया, नऊ गुणिले जर पाच केले तर आपल्याला मिळतात पंचेचाळीस. मग या अंक संख्येतील अंकांची अदलाबदल केल्यानंतर, स्थानांची अदलाबदल केल्यानंतर संख्या मिळते चोपन्न. आणि चोपन्न मिळण्यासाठी नऊला आपल्याला किती गुणावं लागेल, सहानं. आणि मग नऊला सहानं गुणलेला पर्याय आपल्याकडे आहे का, तर नऊला सहानं गुणलेला पर्याय आपल्याकडे पर्याय क्रमांक तीन उपलब्ध आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, चौथा. गिरी.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा प्रश्न बघा. आठ या संख्येचा छप्पन्न या संख्येशी ज्या पद्धतीचा संबंध आहे त्याच पद्धतीचा संबंध नऊ या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येसाठी आपल्याला पर्याय आहेत दहा, त्रेसष्ट, सात आणि नऊ. आता आपल्याला पाढे पाठ आहेत. आठला आपण जर सात न गुणलं तर आपल्याला छप्पन मिळतात. म्हणजे आठला त्याच्या आधीच्या संख्येनं गुणलं तर आपल्याला छप्पन मिळेल. नऊला आपण त्याच्या आधीच्या संख्येनं जर गुणलं तर आपल्याला बहात्तर मिळतात. बहात्तर पर्यायाच्या ठिकाणी नाही. मग आपण असं करूया, या नऊला पण इथं जसं आठला सातनं गुणलंय तसं नऊला पण आपण सातनंच गुणून बघूया. नऊला जर आपण सातनं गुणलं तर आपल्याला मिळतात किती? त्रेसष्ट. मग पर्यायामध्ये त्रेसष्ट आहे, पर्याय क्रमांक दोन. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन हे अचूक उत्तर आहे. कसं उत्तर आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न बघायचा. पुढचा प्रश्न बघूया. आपल्या समोरचा पुढचा प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा खूप सोपा असा प्रश्न आहे. एक छेद नऊ या संख्येचा प्रश्न एक छेद एक्क्याऐंशी या संख्येशी ज्या प्रकारचा संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध एक छेद तेरा या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. आणि त्यासाठी आपल्याला पर्याय दिलेत एक छेद एकशे एकोणसत्तर, एक छेद एकशे पंचवीस, एक छेद वीस आणि एक छेद सत्तावीस. मी नेहमी वर्गात तुम्हाला सांगतो त्याप्रमाणे जर आपल्याला संख्या मालिका असेल, गटात न बसणारी संख्या असेल किंवा संख्येचे सहसंबंध असतील, हे प्रश्न सोडवायचे असतील तर गणितातील बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्याचबरोबर वर्ग आणि घन, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या आपल्याला पाठ असायला पाहिजे. इथं स्पष्टपणे दिसतंय बघा, एक छेद नऊच्या पुढे आपल्याला एक छेद एक्क्याऐंशी दिले, अंश कायम आहे, छेदस्थानी मात्र या संख्येचा वर्ग इकडे दिलेला आहे नऊचा वर्ग. त्याच पद्धतीने आपण जर विचार केला एक छेद तेरा आहे, अंश कायम ठेवून या संख्येचा जर वर्ग केला तर या संख्येचा वर्ग आहे एकशे एकोणसत्तर आणि म्हणजे आपल्या पर्यायाच्या ठिकाणी किंवा प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी एक छेद एकशे एकोणसत्तर असं उत्तर असणार आहे. आणि मग एक छेद एकशे एकोणसत्तर असणारा पर्याय आपल्याकडे पर्याय क्रमांक एक आहे. चला पुढचा आपण सहावा प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न बघा. बारा या संख्येचा वीस या संख्येशी ज्या पद्धतीचा संबंध आहे तशा प्रकारच्या दोन संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. प्रश्नाचं स्वरूप थोडंसं बदललंय. इथं दोन संख्या दिलेत आणि तशा प्रकारचा संबंध असणाऱ्या संख्या आपल्याला पुढच्या हुडकून काढायच्या किंवा शोधून काढायच्या. मग आपण जर उत्तर शोधायला गेलो तर आपल्या असं लक्षात येईल की बारा आणि वीस ह्या चारच्या पाड्यातील संख्या आहेत. बारा म्हणजे चार गुणिले किती? तीन. आणि वीस म्हणजे किती? चार गुणिले पाच. म्हणजे एकाच संख्येतल्या पाड्यातल्या एका आहेत आणि त्यात पुन्हा फरक आहे, तिथं तीन गुणले ते पाच गुणले, अशा पद्धतीच्या संख्या आपल्या पर्यायात शोधायच्या आहेत. आता इथं बघा पंधरा आणि सदोतीस आहे. सदोतीस ही मूळ संख्या आहे, म्हणजे ती कुठल्याही पाड्यात नाही. आपण परत सोळाकडे जर आलो तर आपल्याला माहित आहे सोळा सोळाच्या पाड्यात एक नंबरला आहे आणि चौसष्ट सोळाच्या पाड्यात चार नंबरला आहे. सोळा गुणिले एक केलं तर आपल्याला सोळा मिळतात, सोळा गुणिले चार केलं तर आपल्याला चौसष्ट मिळतात. हे जे अंतर आहे तीन आणि पाच दोनचं होतं, इथं जे अंतर आहे हे कितीचं व्हायला लागले, तीनचं व्हायला, म्हणजे हे पण बरोबर नाही. आपण पुढे सत्तावीसकडे जाऊया. सत्तावीस आणि अठ्ठेचाळीस या संख्या एका पाड्यात नाहीत, त्यामुळे हेही उत्तर आपण म्हणतो त्याप्रमाणे येणार नाही. आता तीस आणि बेचाळीस या संख्या पाड्यात आहेत. कितीच्या पाड्यात आहेत बघा, सहाच्या पाड्यात आहेत. सहाच्या पाड्यात जर आपण म्हणलं सहा पंचे तीस आणि सहा सत्तर बेचाळीस, म्हणजे इथं गुणलेलं पाच आणि गुणलेलं सात दोनचं अंतर आलं. म्हणजे आपण पहिल्यांदा जो विचार केला होता त्या पद्धतीने इथं तीस आणि बेचाळीसला विचार दिसतोय का आपल्याला? म्हणजे इथं असणाऱ्या दोन संख्या कोणत्या असणार आहेत, तीस आणि बेचाळीस असणार आहेत. याचं उत्तर आणखी वेगळ्या पद्धतीने आपण पाहूया. त्यासाठी काय करावं लागेल बघा, सोपं आहे. म्हणजे आपण विचार कसा करतो, आपल्याला गणितातल्या संख्या, गुणाकार, भागाकार, वर्गसंख्या, त्यांचे बेरीज किंवा वर्गसंख्या अधिक ती संख्या अशा पद्धतीने जर संख्या माहीत असतील तर आपण उत्तरापर्यंत अचूक पोहोचतो. आता इथं हे जे बारा दिसतंय ते बारा मी असं मानतो, तीनचा वर्ग अधिक तीन, हे सो वीस मी असं मानतो, चारचा वर्ग अधिक चार. तशा पद्धतीनं जर विचार केला तर इथं पर्यायामध्ये आपल्याला दिसत नाही. इथं काय दिसतंय बघा, चारचा वर्ग सोळा वजा एक, सहाचा वर्ग छत्तीस अधिक एक, आपला हा विचार जुळत नाही. त्याचप्रमाणे इथं केलं पाचचा वर्ग अधिक दोन, इथं सातचा वर्ग वजा एक, म्हणजे आपल्या मूळ विचारशी जुळत नाही. इथं मात्र बघूया आपण, पाचचा वर्ग अधिक पाच केले किती मिळाले, तीस मिळाले. म्हणजे इथं काय केलं होतं आपण, वर्ग अधिक तीस संख्या केली होती. इथं बघा आपण पुढची संख्या घेतली, इथं तीन नंतर चार घेतलं होतं, तसं पाच नंतर आपण सहा घेतलं, सहाचा वर्ग केला, सहाचा वर्ग मिळतो छत्तीस, छत्तीस अधिक जर आपण सहा केले तर किती मिळणार आहेत, बेचाळीस. म्हणजे दोन्ही पद्धतीने उत्तर आपलं काय आलं, एक, पर्याय क्रमांक चार आला. आता यानंतर आपण सातवा प्रश्न पाहूया.
लिहू. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आपल्या समोरचा आहे. बेचाळीस या संख्येचा वीस या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्याच प्रकारे चौसष्ट या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे. तर प्रश्नचिन्हाच्या जागच्या संख्येसाठी आपल्याला चार पर्याय उपलब्ध आहेत, एकतीस, बत्तीस, चाळीस, बेचाळीस. बरोबर उत्तरासाठी जाण्यासाठी जर आपण विचार केला तर पहिला विचार असा येतोय बघा की सहाचा वर्ग छत्तीस अधिक सहा केले की बेचाळीस मिळत आहेत. चारचा वर्ग सोळा अधिक चार केले तर वीस मिळत आहेत. परंतु पुढचं हे चौसष्ट आहे, हे पूर्ण वर्गच आहे, त्याच्यात अधिक करायला आपल्याला <coughs> संधीच नाही. म्हणजे आठचा वर्ग अधिक आठ करायला हवं होतं, म्हणजे ह्या पद्धतीने आपण गेलं की आपल्याला उत्तर मिळणार नाही. मग आपल्याला उत्तराकडे जाण्यासाठी आणखीन वेगळ्या पद्धतीने विचार करावा, हा चुकीचा विचार झाला आपला. मग पुढे बघा, मी थोडा असा विचार केला होता, उत्तर मिळतं का बघू आपण. बेचाळीस जे आहे त्यातले चारचा वर्ग केला या तो आला सोळा, या दोनचा वर्ग केला तो आला चार, आणि या दोन्हीची जर बेरीज केली तर मला मिळाले वीस जे पुढे आहेत. त्या पद्धतीने आपण पुन्हा बघूया. मी सहाचा जर वर्ग केला तर मला मिळत आहे छत्तीस आणि पुन्हा चारचा जर वर्ग केला तर मला मिळत आहे सोळा. या दोघांची जर बेरीज केली तर मला मिळत आहेत बावन्न, पण पर्याय बावन्न नाहीच. म्हणजे आपण आतापर्यंत दोन पद्धतीने विचार केला, आपण उत्तरापर्यंत पोहोचलो नाही. मग आपण असा विचार करूया आता की या बेचाळीस आणि वीस यांच्यामध्ये जे अंतर आहे ते आहे बावीसचं. तर चौसष्ट आणि पुढची संख्या यांच्यात सुद्धा अंतर बावीस असायला पाहिजे. मग ते अंतर काढण्यासाठी आपण चौसष्ट मधून जर बावीस वजा केले तर आपल्याला मिळतील बेचाळीस, जे की पर्यायात उपलब्ध आहे, पर्याय क्रमांक चार. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर मिळेल. पुढचा आपण आठवा प्रश्न पाहतोय, लिहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा पुढचा प्रश्न आहे बघा, तेहतीस या संख्येचा दहा या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध चोपन्न या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. आणि मग प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येसाठी आपल्याला चार पर्याय असे आहेत, पंधरा, सतरा, एकोणीस आणि एकवीस. आता प्रश्नापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला विचार करावा लागेल. जर आपण या तेहतीसला तीन न भागलं तर आपल्याला किती मिळतात? अकरा, जे ह्या दहाच्या जवळच आहे. म्हणजे अकरामधून एक वजा केले तर आपल्याला पुढचे दहा मिळाले. म्हणजे आपण कुठल्या क्रिया केल्या? दिलेल्या मूळच्या संख्येला तीन न भागलं, आलेल्या उत्तराला तून एक वजा केला तर आपल्याला पुढची संख्या मिळाली. त्या पद्धतीने आपण चोपन्नचं करूया. चोपन्न सुरुवातीला आपल्याला काय करावं लागेल? तीन न भागावं लागेल. उत्तर किती येईल? कितीच्या पाड्यात तीन नंबरला अठरा चोपन्न आहे तर अठराच्या पाड्यात. म्हणजे मिळाले किती आपल्याला? अठरा. आणि त्यातून जर वजा एक केला तर आपल्याला मिळतात किती? सतरा. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर सतरा असू शकते. आपण पुढे या प्रश्नाचं आणखीन वेगळ्या पद्धतीने उत्तर काढू शकतो. यासाठी दोन अचूक पर्याय आहेत, दोन्हीच्या दोन्ही अचूक पर्याय निवडायचे आहेत. आता कसं आहे, या प्रश्नाचा विचार आपण जर केला तर आपल्याला असं उत्तर मिळेल. बघा दुसऱ्या पद्धतीने उत्तर काय येतंय. जर आपण ह्या तेहतीस मधील अंकांचा गुणाकार केला, तीन गुणिले तीन केले तर किती मिळाले आपल्याला? नऊ. आणि नऊ मध्ये अधिक एक केला तर आपल्याला मिळाले किती? दहा. पुढची संख्या. आपण क्रिया काय केली? या अंकांचा गुणाकार केला, गुणाकारामध्ये अधिक एक केले आणि पुढची संख्या मिळाली. मग या संख्येतील अंकांचा गुणाकार करायचा आपल्याला. पाच गुणिले चार जर केले तर आपल्याला किती मिळतील? वीस. आणि या वीस मध्ये इथं केल्याप्रमाणे अधिक एक केला तर आपल्याला मिळत आहेत किती? एकवीस. अशा पद्धतीने या प्रश्नाला दोन पर्याय अचूक आहेत, दोन्हीही पर्याय बरोबर आहेत. आठवीच्या स्कॉलरशिपला अशा पद्धतीचे प्रश्न असतात जिथं दोन अचूक प्रश्न निवडायचे आहेत, किंवा बँकिंगच्या परीक्षेला असे प्रश्न असतात, दोन अचूक पर्याय निवडा, तीन अचूक पर्याय निवडा. पुढचा प्रश्न पाहूया, नववा. आपल्यासमोरचा दुसरा प्रश्न असा आहे मित्रांनो, पुढचा वीस या संख्येचा अकरा या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्याच प्रकारे एकशे दोन या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे. प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या शोधण्यासाठी आपल्याला चार पर्याय उपलब्ध आहेत, बावन्न, एकोणपन्नास, एकसष्ट आणि शहाण्णव. या वीस पासून आपल्याकडे अकरा पर्यंत पोहोचायचं आहे. कसं करता येईल बघा. जर आपण वीसला सुरुवातीला दोन न भागलं वीसला जर आपण दोन न भागलं तर आपल्याला मिळतील दहा आणि त्याच्यात आपण अधिक एक केलं तर आपल्याला मिळतील अकरा. याच पद्धतीनं आपण जर एकशे दोनला जर दोन न भागलं तर आपल्याला मिळतील एक्कावन्न आणि एक्कावन्न मध्ये अधिक एक केलं तर आपल्याला मिळतील बावन्न. बावन्न पर्याय आहे आपल्याकडे. बावन्न हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये उपलब्ध आहे. अशा पद्धतीचा हा प्रश्न. पुढचा दहावा प्रश्न आपल्यासमोर दहावा प्रश्न असा आहे बघा, अठरा या संख्येचा एकशे बासष्ट या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्याच प्रकारे छत्तीस या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे. तर प्रश्नचिन्हाच्या जागच्या संख्येसाठी आपला पर्याय आहेत नऊशे चौऱ्याऐंशी, बाराशे शहाण्णव, बहात्तर आणि सहाशे अठ्ठेचाळीस. या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी जर आपल्याला पाढे पाठ असतील तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पटकन येणार आहे. कसं उत्तर येतं बघा, अठराच्या पाड्यामध्ये एकशे बासष्ट आहे का? तर अठराच्या पाड्यामध्ये अठराला जर नऊ न गुणलं तर आपल्याला एकशे बासष्ट मिळतात. अठरा नव्वे एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी वजा जरी अठरा केलं तरी आपल्याला लक्षात येते की अठरा नऊ एकशे बासष्ट आहे. म्हणजे या संख्येला काय केलंय, नऊ न गुणलंय. या छत्तीस या संख्येला सुद्धा आपण नऊ न गुणून बघूया. छत्तीस या संख्येला जर आपण नऊ न गुणलं तर आपल्याला काय मिळतील, सहा नऊ सत्ते चोपन्न, आजचे गेले पाच, नऊ त्रिक सत्तावीस आणि पाच, नऊ त्रिक सत्तावीस आणि पाच बत्तीस, तीनशे चोवीस पर्यायात उपलब्धच नाही. म्हणजे आपण हा विचार केलेला काय झाला, चुकला. मग आपल्याला काय करावं लागेल उत्तर काढण्यासाठी बघा, दोन पद्धतीने उत्तर पुढे निघते. कसं निघते बघा, अठराला आपण इथं नऊ न गुणलंय, परंतु हे नऊ काय आहे, अठराच्या निम्मी संख्या आहे. मग या छत्तीसला जर छत्तीसची निम्मी असणाऱ्या अठरानं आपण गुणलं तर आपल्याला उत्तर निघते का बघूया. अठरा गुणले सहा केले, अठरा संग एकशे आठ, अठरा पंचे नव्वद, अठरा सहा एकशे आठ, एकशे आठ मधले इथं आठ आले, हातचे गेले दहा, अठरा त्रिक चोपन्न, चोपन्न आणि दहा चौसष्ट. सहाशे अठ्ठेचाळीस आपल्याला उपलब्ध आहे का पर्यायामध्ये? सहाशे अठ्ठेचाळीस आपल्या पर्यायामध्ये उपलब्ध आहे. आता आणखीन वेगळ्या पद्धतीने कसं उत्तर येतंय ते बघूया आपण. क्रिया त्याच असतात, फक्त वेगळ्या पद्धतीने केलेल्या असतात, त्यामुळे उत्तर तेच येतं. मला अठराचा वर्ग तोंडपाठ आहे, मला अठराचा वर्ग माहीत आहे, किती आहे? तीनशे चोवीस आहे. आणि या वर्गाची जर निमपट केली, बे क बे एक उरलेलं घेतलं पुढे बारा झाले, बेसाई बारा आणि बेचोक बेदुने चार, एकशे बासष्ट मिळाले. म्हणजे अठराचा वर्ग केला आणि त्याची निमपट केली तर मला ही पुढची संख्या मिळाली. तसंच छत्तीसचा वर्ग केला, साय साय छत्तीस हाचे गेले तीन, सायत्रिक अठरा आणि तीन दोनशे सोळा, साय सायत्रिक अठरा हाचे गेले एक, तीन त्रिक नऊ एक दहा. जर याची बेरीज केली बाराशे शहाण्णव आली आणि बाराशे शहाण्णवचं जर निम्म केलं, बे क बे बेसही बारा, पुढे बेचोक आठ, एक उरले, एक या सहाच्या पुढे घेतले सोळा झाले, बे आठी सोळा, किती आले उत्तर? सहाशे अठ्ठेचाळीस. म्हणजे वर्ग केला, वर्गाची निम्मे केले तर पुढची संख्या मिळाली, वर्ग केला त्याचे निम्मे केले तर पुढची संख्या मिळाली सहाशे अठ्ठेचाळीस. अशा पद्धतीने आपण आपले ह्याचे दहा प्रश्न पाहिलेले आहेत.